आम्हाला कळायच्या आधीच आम्हालाच उत्सुकता होती की आपल्याला काय थीम मिळते किंवा कुठला कलर मिळतोय. मी कुठल्याही कार्यक्रमांना जाताना मला साऊथ इंडियन साड्या, म्हणजे आपण कांजीवरम असेल तेव्हा किंवा कुठली साऊथ सिल्क, मला साडीच आवडते. बक्षीस मिळायला आनंद आहे, नाही मिळालं तरी दुःख नक्कीच नाही. ज्याला मिळेल ते योग्यच मिळणार एवढं मात्र नक्की.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आहे आणि सुरेखा ताईने एंट्री घेतलेली आहे. ताई, कशी आहे?
मी एकदम छान छान दिसते ना? मग मी छानच आहे.
हो, खूप छान दिसते. पण ताई, मला सांग, मालिकेचं नाव पिंकीचा विजय असो म्हणून ही पिंक थीम दिली आहे का?
<laughs> हो का, कारण आमच्या नावातच मुळात टायटलमध्येच पिंक आहे, सो आम्हाला सगळ्यांनाच पिंक कलर दिलेला आहे.
अगदीच, तू खूप छान दिसतेस. पण जेव्हा ही थीम डिक्लेअर झाली तेव्हा सेटवरती काय वातावरण होतं, किती गोंधळ उडाला किंवा कसं डिस्कशन सुरू होतं?
नाही, मुळात ना आम्हाला कळायच्या आधीच आम्हालाच उत्सुकता होती की आपल्याला काय थीम मिळते किंवा कुठला कलर मिळतोय. त्यामुळे आम्ही क्रिएटिव्हच्या मागे लागलो होतो, प्लीज लवकर सांग, आम्हाला तयारी करायची आहे. आणि जेव्हा कळलं तर आम्हाला कळलं की पिंक कलर मिळाला तर, आणि ते पण इंडो वेस्टर्न थोडंसं करायचं, तर काय करायचं, मग तू काय करतेस, मी काय करते, मग तू हिला विचार, तिला विचार, असे असे खूप चर्चा, म्हणजे ही चर्चा काल रात्रीपर्यंत होती आमची. आणि आज फायनली एकमेकांना आम्ही बघणार आहोत की कोणी काय घातलेलं आहे आणि काय अटायर केलेलं आहे सगळं.
अगदीच, पण तू खूप छान दिसते. सो या लुकचं क्रेडिट कोणाला जात आहे?
आनंदा क्रिएशन म्हणून आहे ठाण्यामध्ये, तिचं नाव आहे प्रियांका लांजेकर, जिने माझा हा म्हणजे ड्रेस म्हणू किंवा साडी म्हणून जे काय असेल ते, ऍक्च्युली हा थ्री पीस आहे, ती साडी दिसतीये, पण मी तिला तेच म्हटलं की आम्हाला असं असं अशी थीम दिले गेले की इंडो वेस्टर्न, पण मला खूप वेस्टर्न पण नको आणि टिपिकल साडी पण नकोय, तो काय काय करता येईल आपल्याला. मग तिने बरंच काही काही गोष्टी मला सांगितल्या आणि एक फॅब्रिक घेऊन तिने हे स्वतः सगळं हाताने वर्क केलेलं आहे. So all credit goes to Ananda क्रिएशनची जी करता धरता आहे प्रियांका लांजेकर.
अगदीच, पण हा तर फार युनिक ड्रेस आहे. पण पर्सनली सुरेखा ताईला साड्या नेसायला आवडतात का किंवा कोणत्या टाईपचे ड्रेसेस तिला आवडतात?
मला साड्याच नेसायला आवडतात. जर आमची थीम नसती आणि आम्हाला फक्त नुसता कलर जरी दिला गेला असता तर नो डाऊट मी कुठल्याही कार्यक्रमांना जाताना मला साऊथ इंडियन साड्या, म्हणजे आपण कांजीवरम असेल तेव्हा किंवा कुठली साऊथ सिल्क, मला साडीच आवडते.
अगदीच आहे, पण तुला एक गोड मुलगी सुद्धा आहे. सो जेव्हा ही थीम डिक्लेअर झाली किंवा जेव्हा कुठे जायचं असतं कार्यक्रमाला तेव्हा ती तुला किती मदत करते?
ना म्हणजे कार्यक्रमांना तर सोडाच, तेव्हा तर मला आवडतंच छान तयार होऊन जायला, पण तिचं असं असतं की मम्मा तू बाहेर चाललेस मॉलला, पण तू जरा लिपस्टिक आणि काजळ तरी लाव, मग ते फोटो घेतात, मग ते बरं छान दिसलं पाहिजे, म्हणजे तिचं लक्ष असतं तेवढं. <laughs>
अगदीच नाही, पण पिंकीचा विजय असो या मालिकेला नॉमिनेशन आहे, सो त्याबद्दल काय सांगशील?
खरं तर आज 2.5 वर्ष झाली या सिरियलला आणि या मालिकेत मला येऊन 5 महिने झाले, पण ओव्हरऑल ना आमच्या सेटवर ना खूप छान वातावरण आहे. म्हणजे प्राईज मिळावंच ही अपेक्षा आहेच, पण नाही जरी मिळालं तरी मला असं वाटतं ना की तुमचा जो एकमेकांशी असलेला संवाद असेल किंवा एकमेकांशी असलेलं नातं, म्हणजे आम्ही सगळे इतके, मला वाटलं होतं 2.5 वर्ष ही लोक काम करतायत, मला कसं ट्रीट करतील, पण नाही, अजिबात तसं काही झालेलं नाहीये. आणि माझी खूप छान मैत्री झाली, वातावरण खूप छान आहे.
बक्षीस मिळालं आनंद आहे, नाही मिळालं तरी दुःख नक्कीच नाही. ज्याला मिळेल ते योग्यच मिळणार एवढं मात्र नक्की.
अगदीच, पण तुला जे टेन्शन किंवा जे काय होतं की आता आपल्याला सांभाळून कोण घेईल वगैरे, पण आता सेटवर इतक्या महिन्यानंतर तुझा बेस्ट फ्रेंड कोण झालाय?
बेस्ट फ्रेंड असं अगदी नाही म्हणता येणार, पण माझा जो मुलगा दाखवलाय जे जे म्हणजे कुणाल, हा तर कुणाल मुळात सुरुवात अशी झाली की त्या माझी एंट्री झाली आणि माझे आणि त्याचे सीन एकत्र जास्त लागले. सो बाकीच्यांशी रॅपो व्हायच्या आधी त्याच्याशी चांगला रॅपो झाला, त्याच्याशी आणि आमची लीड जी आरती आहे ती छान आहे.
बरं ताई, thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता पिंकीचा विजय असो या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
पिंकीचा विजय असो नक्की. आतापर्यंत तुम्ही प्रेम करत आलाच आहात, पाहत आलाच आहात, या पुढेही पहा. मी नेहमीच चांगल्यात चांगलं काही चाललेलं असलं की त्यात काहीतरी काड्या करायला येते. जे माझं काम आहे, ज्याच्यावर माझं घर चालतं ते मी करणार आहे आणि मी काय करणार आहे हे नक्की पहा.
अगदीच ताई, नॉमिनेशन आहे त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you.
Thank you so much, thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.